बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांचा विजय झालेला आहे, तर भाजपाचे प्रतापराव चिखलीकर पराभूत झालेले आहेत. नांदेडमध्ये वसंत चव्हाण यांचा विजय झालाय, तर भाजपाचे प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव झालाय. नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंत चव्हाण हे विजयी झालेले आहेत. प्रतापराव चिखलीकर यांना पराभूत करून ते विजयी झालेत. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक राम तरटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आतापर्यंत आपण जर नांदेडचा विचार केला तर प्रतापराव चिखलीकर आणि अशोक चव्हाण असा विरोध दिसून आला आतापर्यंत आपल्याला. पण जेव्हा अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर त्यांनी प्रतापराव चिखलीकर यांना समर्थन दिलं आणि ते त्यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांचा किंवा यांच्या एकंदर संख्येचा फायदा कुठेतरी प्रतापराव चिखलीकर यांना होईल असं वाटत होतं, पण ते तसं दिसून आलेलं नाही. याचं कारण काय असावं?
मुळात काय झालं जान्हवी की नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाणांचा भाजपा प्रवेशच इथल्या लोकांना आवडला नव्हता.
जी.
2019च्या निवडणुकामध्ये जे प्रतापराव आणि अशोकराव एकमेकांचे हाडवैरी होते, एकमेकांचे कट्टर विरोधक होते,
जी,
ते अशोकराव आणि प्रतापराव एका मंचावरती बघणं नांदेडकरांना आवडलं नाही.
जी.
त्याच्यामुळे अशोकरावांच्या विरोधात एक मतप्रवाह मोठा तयार झाला, एक विरोधी गट मोठ्या प्रमाणात तयार झाला. त्यामुळे अशोकराव चव्हाणांच्या बालेकिल्ल्यात अशोकरावांना प्रचाराच्या दरम्यान विरोध झाला.
जी जी.
त्यांना लोकांनी विरोध केला, त्यांना गावात येऊ नका म्हणून सांगितलं, त्यांच्या विरोधात नारेबाजी झाली. किंबहुना त्यांच्या सौभाग्यवती पत्नी अमिताताई यांना सुद्धा मुदखेड विधानसभा मतदारसंघामध्ये, भोकर विधानसभा मतदारसंघाचा जो भाग आहे मुदखेड तालुका, त्या मुदखेड तालुक्यात त्यांना सुद्धा गावातनं लोकांना बाहेर काढलं.
जी.
त्यामुळे अशोकरावांच्या प्रती नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये एक सुप्त असा विरोधी लाट होती. दुसरी मोठी गोष्ट अशी झाली की नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतापराव विरोधात वसंतराव अशी जरी झाली तर प्रत्यक्ष अशोकराव विरोधात जनता, भाजप विरोधात जनता, अशा प्रकारची इथं नांदेडमध्ये परिस्थिती होती.
जी,
लोकसभेच्या ऐन तोंडावरती भारतीय जनता पार्टीने नांदेडला 2 राज्यसभा दिल्या. अशोकराव चव्हाणांच्या रूपाने एक राज्यसभा दिली आणि अजित गोपछडच्या रूपाने एक राज्यसभा दिली. परंतु राज्यसभेचे दोन्ही उमेदवार नांदेडला दिले असताना भारतीय जनता पार्टीला त्याचा शून्य फायदा झाला. हे अत्यंत चिंतेची बाब आहे.
अगदी.
दुसरी बाब एक महत्वाची अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व इथल्या मराठा समाजाला अजिबात रुचलेलं नाही. मराठा आरक्षणाचा विषय नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चालला. त्यामुळे अशोकराव चव्हाणांना ज्या पद्धतीने विरोध झाला त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टी म्हणून भाजपाला सुद्धा लोकांचा विरोध होता.
जी.
दुसरी आणखीन एक महत्वाची बाब अशी होती की अशोकराव चव्हाण जेव्हा भाजपात आले तेव्हा त्यांनी नांदेड महानगरपालिकेचे माजी 55 नगरसेवक सोबत आणले, काँग्रेसचे अनेक दिग्गज मंडळी त्यांच्या सोबत आली, दोन्ही जिल्हा अध्यक्ष त्यांच्या सोबत आले, काँग्रेसच्या विविध विंगचे जिल्हा अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्यासोबत भाजपात आले खरे, परंतु लोकसभेच्या प्रचारामध्ये अशोकराव चव्हाण वगळता भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करण्यासाठी किंवा प्रतापरावांचा प्रचार करण्यासाठी अशोकरावांची यंत्रणा फार फिरली नाही.
जी. जी.
55 नगरसेवकापैकी एकही नगरसेवक मोठ्या प्रमाणात दिसला नाही, 4-2 लोक सोडली तर अशोकराव चव्हाणांचा जो गट होता तो मोठ्या प्रमाणात काम करताना आढळून आला नाही. नांदेड लोकसभेचं सर्वात महत्वाचं वास्तव आहे.
जी.
दुसरी बाब अशी होती, नांदेड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी इथं फॅक्टर चालेल असं यांना प्रारंभी वाटलं, परंतु वंचित बहुजन आघाडीचं फॅक्टरही नांदेड लोकसभा मतदारसंघात चाललं नाही, कारण बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका होती ती भूमिका आंबेडकरी समाजाला आवडलेली नव्हती.
जी.
त्यामुळं गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितनं जी काही मताधिक्य घेतलं होतं 1 लाख 1.5 लाख, ते यावेळेस केवळ 92-95 हजारामध्ये थांबलं, त्यामुळे पराभव झाला.
जी. जी.
आणखीन एक महत्वाची बाब अशी होती की अशोकराव चव्हाणांच्या नेतृत्वानंतर त्यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी अवघ्या काही मिनिटांमध्ये भाजपात प्रवेश केला.
जी.
जे भाजपात सुरुवातीला आले होते, जेव्हा त्याला 2014 मध्ये त्यांना निवडणुकीमध्ये भाजप काँग्रेसनं उमेदवारी नाकारली होती, त्यावेळी भास्करराव पाटील खतगावकर यांनी अशोकराव चव्हाणांवरती आणि काँग्रेसवरती खापर फोडत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
जी.
भारतीय जनता पार्टीमध्ये ते राज्याचे उपाध्यक्ष म्हणून काही वर्ष काम करत राहिले, परंतु तिथं फारसं काही दिसलं नाही, म्हणून ते परत अशोकराव चव्हाणांच्या सावलीला काँग्रेसमध्ये आले.
जी.
आणि मग जेव्हा अशोकराव चव्हाण भाजपात गेले तेव्हा प्रतापराव पाटलांच्या सोबत तेही मी आहे हे दाखवण्यासाठी भास्करराव पाटील पण आले आणि भास्करराव पाटलांचाही भाजपा प्रवेश इथल्या लोकांना आवडलेला नव्हता.
जी.
त्यामुळे नांदेड लोकसभेच्या 6 विधानसभा मतदारसंघात 4 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाले.
जी.
सर्वात जास्त मताधिक्य मिळाले ते
मात्र तुम्ही जसं म्हणालात की अशोक चव्हाण किंवा त्यांचे एकंदर सर्व कार्यकर्ते प्रचारासाठी फार त्यांनी कष्ट घेतले नाहीत किंवा ते फिरले नाही. मात्र अशोक चव्हाण यांनी दावा केला होता की आम्ही 1.5 लाखाच्या मताधिक्याने जिंकून येऊ, आमचा उमेदवार जिंकून आणू, असा दावा देखील अशोक चव्हाण यांच्याकडून करण्यात आला होता खरं तर.
बरोबर, अगदीच अशोकराव चव्हाणांनी केवळ नांदेड लोकसभेपुरते बोललेले नव्हते, तर ते असं म्हणाले की आता नांदेड लोकसभेला 5 खासदार मिळणार आहेत.
जी.
त्याचा अर्थ असा होता की लातूर लोकसभा पण भाजपाची येणार, हिंगोली लोकसभा पण महायुतीची येणार आणि आम्ही 2 खासदार म्हणजे राज्यसभेचे 2 खासदार असे 5 खासदार नांदेड लोकसभेला मिळतील आणि मग विकासाची गंगा आहे त्यापेक्षा दुप्पट होईल असं त्यांचं म्हणणं होतं.
जी.
मी अशोकराव चव्हाण या नात्यानं माझं स्वतःचं मतदान 1.5-2 लाख आहे, भारतीय जनता पार्टीचं मतदान स्वतःचं 3.5 लाख 4 लाख आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित हे असं जरी म्हणत होते तरी नांदेडमधल्या लोकांना महायुती सरकारच्या बद्दल प्रचंड तिटकारा आणि रोष निर्माण झालेला होता.
जी. जी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अनेक निर्णय शेतकऱ्यांना आवडलेले नाहीत. भारतीय जनता पार्टीचा गर्व, अहंकार, आतताईपणा किंवा त्यांच्या बोलण्याची जी शैली होती ती इथल्या लोकांना आवडली नव्हती. देवेंद्र फडणवीसांना नांदेडकर बिलकुल पसंत करत नाहीत हे वास्तव असताना देवेंद्र फडणवीसांच्या 5 सभा नांदेडला झाल्या.
जी.
इथंही भाजपाला मोठा फटका बसला.
मात्र बीडमध्ये जसा मराठा हा फॅक्टर ठरला कुठेतरी पंकजा मुंडेंना पराभूत करण्यासाठी, तसाच तो नांदेडमध्ये ठरला असावा का?
त्यामुळे अशोकराव निश्चितच निश्चितच मराठा समाजाच्या ज्या पद्धतीने चळवळी उभ्या राहिल्या होत्या, मराठा समाजाच्या ज्या पद्धतीने रोष होता, बघा जान्हवी मॅडम की सोशल मीडियावरती भारतीय जनता पार्टी असो, मोदीजी असो अथवा या देशातला कुठलाही नेता असो, त्यांची पोस्ट पडल्यानंतर त्याला प्रतिकार फार होत नव्हता 2019ला.
जी.
परंतु अलीकडच्या काळामध्ये तुम्ही कुठली पोस्ट केल्यानंतर सोशल मीडियावरती म्हणजे प्रतिक्रिया दोन्ही बाजूने उमटतात आणि मग मराठा आरक्षणाचा मुद्दा नांदेड लोकसभा मतदारसंघात बीडपेक्षा तीव्रतेने जाणवत होता.
जी.
कारण इथं अशोकराव चव्हाणांना प्रचाराला जाहीररित्या विरोध करण्यात आला. लोकांनी अक्षरशः त्यांना चले जाऊच्या घोषणा केल्या. त्यामुळे नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा विषय हा मोठ्या प्रमाणात चालला. याचं उदाहरण जर बघायचं झालं तर नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून 40,000ची लीड काँग्रेसला मिळाली.
जी. जी.
वास्तवात नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत.
जी.
एकेकाळी तो काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिथं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे बालाजी कल्याणकर निवडून आले. पक्षफुटीनंतर ते एकनाथराव शिंदेच्या गटात गेले आणि हा मतदारसंघ अशोकराव चव्हाणांच्या जवळचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, त्यांच्या भविष्याच्या राजकारणाचा एक हक्काचा मतदारसंघ म्हणून बघला जातो.
जी. जी.
परंतु नांदेड उत्तरमध्ये ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाची लोक तीव्रतेने पुढे येत होती, चळवळ उभारत होती, विरोध करत होती, त्यामुळे निश्चितपणे नांदेड लोकसभा मतदारसंघात मराठा पॅटर्न मोठ्या प्रमाणात चाललाय.
जी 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 धन्यवाद. आम्ही खरं तर वेळेच्या अभावी ही चर्चा इथेच थांबवतोय. धन्यवाद तुम्ही सहभागी झाल्याबद्दल.